नमस्कार, मी panjab dakh. आज आहे पंचवीस मे दोन हजार पंचवीस आणि मी जात आहे कन्नडकडं आणि पाहू शकता इकडे इतका पाऊस चालू आहे आणि आता वाजले सात वाजून पंचवीस मिनिट झालेत, म्हणजे सकाळचे सात वाजलेत, पंचवीस तारीख आहे आणि कन्नडकडे जात असताना या भोकरदन रस्त्यावर इतका जोराचा पाऊस पडणार पा- चालू आहे. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस राज्यात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणून स्वतःची काळजी घ्या, पाळीव प्राण्याची काळजी घ्या, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस तीस तारखेपर्यंत राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात पंचवीस मे पासून तीस मे पर्यंत असा मुसळधार पाऊस पडणार आहे. सगळ्यात जास्त तुम्हाला सांगतो, मुंबई, पुणे, नाशिक, नगर जिल्ह्यात देखील मुसळधार पडणार आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागात देखील मुसळधार पडणार आहे. बीड जिल्ह्यात देखील मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परभणी म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रात देखील मुसळधार राहणार आहे, मराठवाड्यात देखील मुसळधार.